तुम्ही बघा एका बाजूला आपण नगरपालिकेच्या विकासाचं बोलतो मी थक्क झालो ती गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे बीजेपीच्या उमेदवार सौ शिल्पा खोत या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मराठा होत्या त्या दिवशी त्या ओबीसी झाल्या म्हणून मी बोललो फोटो बोलणार नाही बोलून कधीच सुरुवात करायची असते मी माहिती घेतली माझ्या वकिलांकडून मी बोलो सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि नंतर मध्ये सगळे जुने फोटो होते एक मराठा लाख मराठा बरोबर मी पण मराठा सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही बघायचो अचानक ओबीसी ओबीसीची सर्टिफिकेट आली कशी हे मी माहिती काढायला गेली त्याच्यावर उद्या पण सरकार पैसेच घेणार आहे फक्त तुम्हाला वर या कालेलीच्या परब आणि परब म्हणजे बारा माझा ते परब असतात बरोबर एवढे प्युअर कडवड मराठे हा मी माहिती काढली कालेलीचे परब वरवड्यात कधी गेले आहे माझं गाव बनवले मग मी सगळे दस्तावेज काढायला सांगितले माझे वकील गेले एक दिवस लिपिक नाही एक दिवस आरो नाही तिसऱ्या दिवशी पेपरचा ढीक मिळत नाही चौथ्या दिवशी मोदी लिपीचा पत्र मिळत नाही पाचव्या दिवशी मोदी लिपीचा ट्रान्सलेटर भेटत नाही मग शनिवार रविवार लागला असे सात आठ दिवस आम्ही शोधतोय की आजोबा पणजोबा कुठे होते ओबीसी हो हे तरी आम्हाला दाखवा तुम्हाला कोण होता आपर पणजोबा होता पणजोबा होता आजोबा होता तुम्हाला त्याचा उल्लेख किंवा त्याची व्हॅलिडिटी त्याची वंशावर दाखवली पाहिजे नंतर मी शोधला मनोहर विठ्ठल परब निवडणुकीच्या फॉर्म मध्ये आहे पत्रकार तुम्ही सगळ्यांनी व्हेरीफाय करा मी वेगळं नाव घेत नाही जे त्यांच्या इलेक्शनच्या फॉर्म मध्ये तेवढंच सांगतोय मनोहर विठ्ठल परब कोण मी बोल चला माझ्या वरवडे गावात शोधायचं मनोहर विठ्ठल परब आहेत का तिथे सापडले नाहीत मी बोला कालेली आहेत का कालिलीत सापडले नाहीत मी बोलो सिंधुदुर्गात आहेत का सिंधुदुर्गात सापडले नाही मग मी चला जाऊ दे सुट्टीवर असतील बाहेर असतील काय हरकत नाही मग नंतर मोदी लिपी टू मराठी ट्रान्सलेशन त्यांनी दाखला दिला की नाही मी ते मोदी लिपीचा डॉक्युमेंट काढले इलेक्शन फॉर्म मध्ये मनोहर विठ्ठल परत आणि मोदी लिपी मध्ये मनोहर विठू परत मी बोला चला माझा मोदी लिपीचा काहीतरी ट्रान्सलेट चुकतोय काय मी गव्हर्नमेंटचा पकडला तुम्ही सांगा साहेब विटू साहेब मधला मधलं नाव विठ्ठू आहे त्या अशी नावं असायची माझ्याही आजोबाच नाव तातू ही अशी नावं असायची आता जेवढे सगळे डॉक्युमेंट मी जमा केले उद्या त्याच्यावरती पत्रकारांना काय दस्तावेज दाखवल्याशिवाय विश्वास वाटणार नाही उद्या दाखवणार तुम्हाला विथ प्रूफ मोदी लिपी टू मराठी कारण तुम्ही मोदी लिपी वाचतात का नाही मला माहित नाही मोदी लिपी टू मराठी नंतर मी माहिती काढली की बाबा हा माणूस आहे होता की नव्हता एवढं फक्त मला सांग हा माणूसच नव्हता मग मा शोधणार कुठून पहिला दाखला दिला मागितला मागित दाखवला दा, नाही मागितला कुठून कुडाळमधून कुडाळच्या बोलल्या मी देणार नाही माणूसच दाखवा तुमचा काहीतरी व्हॅलिडिटी दाखवा तुमचा काहीतरी प्रूफ दाखवा वंशावर दाखवा मग हे गेले कंट्रोलमध्ये आणि शोधून शोधून माझाच गाव शोध त्या सगळ्या विषयांवर तुमच्या पत्रकार तुम्हाला जिथे खोटा सुरुवात केली ना त्याचा अंत वाईट असतो त्याला कधीही मिळत नाही कधी यश मिळू शकत नाही यश मिळणारच नाही सुरुवातच खोटाने झालेली आहे आता आम्ही पिटिशन कोर्टात टाकणार कोर्टामध्ये टाकल्यानंतर हे सगळे पुरावे कोर्टासमोर सादर करावे लागणार समजा येऊ न करो हे एक मताने जिंकले सहा महिन्यांनी परत निवडणुका लागणार त्यांचा हो आपण हे मानवण शहरावर हे संकट येऊ द्यायचं आहे का आपल्याला हव्या का सहा महिन्यानंतर वर्षभरात निवडणुका आताच ठरवलं पाहिजे खोट बोलणारी ही लोक जे आता एक महिन्यापूर्वी मराठी होते आता ओबीसी अचानक झाले त्यांनी सगळी व्हॅलिडिटी कोटारिटी दिली आहे कोटी दिली आहे अशा व्यवस्थेमध्ये आपण कोणाला निवडून द्यायचं का निवडून द्यायचं हा तो शहराचा महापौर असतो शहराचा बॉस असतो सगळ्या किल्ल्या तिजोरीची सगळी किल्ली त्यांच्याकडे उद्या या कोटाडेपणाचा जर तिकडे इम्पॅक्ट झाला नगरपालिके गेली डब्यात मग वाचू शकणार नाही आपण मग तुम्हाला सांगतो अजिबात वाचू शकणार नाही ते बाकीचं सगळं जे काय पुरावे मी उद्या सांगीनच पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे पण लक्षात घ्या हा प्रचार हा घराघरात झाला पाहिजे की भारतीय जनता पक्षाने जो उमेदवार दिला आहे त्याचं जात प्रमाणपत्र हे खोट आहे हे मी शंभर टक्के तुम्हाला आज मी या व्यासपीठावर सांगतो